मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत किंवा ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे आणि त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत किंवा ज्या महिला नवीन अर्ज दाखल करत आहेत, हा व्हिडिओ त्या सगळ्या महिलांसाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा. महिलांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्याला जर का पैसे मिळाले असतील किंवा पैसे मिळणार असतील किंवा आपण अर्ज दाखल करत असाल तर सावधान राहा, आपली फसवणूक होऊ शकते. जेव्हा कोणती अशी एखादी योजना येते तेव्हा आपण सगळे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतो आणि अशाच वेळेला आपल्याकडून नकळत एखादी चूक होऊ शकते. अशा वेळेला काही ऑनलाईन स्पॅमर्स किंवा फ्रॉड करणाऱ्या व्यक्ती ॲक्टिवेट झालेल्या असतात. हे लोक काय करतात तर हे लोक तुम्हाला कॉल करून तुमच्या बँकेचे डिटेल्स किंवा काही महत्त्वाची माहिती जसे की password, O T P, PIN number यासारखी माहिती नकळत आपल्याकडून काढून घेतात. तेव्हा अशा काही अननोन कॉल्सपासून किंवा ओ टी पी मागणाऱ्या व्यक्तींपासून सावध राहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रोसेस किंवा सर्व प्रक्रिया शासनाने पूर्वीच जाहीर केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणतीही इतर वेबसाईट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासंदर्भात अधिकृत नाही आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा खरं तर उद्देश हाच आहे की माझ्या लाडक्या मायमाऊलींनी कष्टाने पै पै जमवून आपला संसाराचा गाडा हाकत असताना शासनाने आणलेल्या या योजनेसाठी प्रयत्न करत असतात. अशा वेळेला कोणतीही नकळत चूक होऊन काही फ्रॉड किंवा स्पॅमर्सद्वारे आपली फसवणूक होऊ नये म्हणून जागरूक राहा. आपल्याला जर का कोणीही फोन करून आपल्याकडे ओ टी पी मागत असेल किंवा बँकेचे काही महत्त्वाचे डिटेल्स मागत असेल जसे की I D, password, PIN number, तेव्हा अशा डिटेल्स त्यांच्याशी शेअर करू नका. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रोसेस शासनाने यापूर्वी जाहीर केलेली आहे. त्याप्रमाणेच अर्ज दाखल होतील आणि त्याप्रमाणेच पात्र महिलांना लाभही मिळेल. मित्रांनो, यासारखीच महत्त्वाची माहिती तसेच अपडेट्स आपल्याला मोबाईलवरती त्वरित मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.